नमस्कार काव्यवी ब्लॉग्स ब्लॉक्समध्ये तुमचं स्वागत आहे मी आलेली आहे दिराच्या बंगल्यावरती इकडे पण पहा कसला व्ह्यू मस्त आहे संध्याकाळ झाली आहे तरी सगळीकडे हिरवळ आहे जायचं आहे खरं म्हणजे ओबीची नऊवारी साडी शिवायला तर जाणार आहे पण आता इथे जर पावसात भिजलो तर घरी जाऊन परत कपडे चेंज करून जाणार आहे कारण लक्ष हे जे आहे ती एक म्हणजे नक्षी बुटीक म्हणून आहे तिथे छान नववारी साड्या आणि सगळ्या प्रकारचे वर्क केले जातात त्याच्यानंतर ब्लाऊज शिवले जातात तर तिथे आम्ही गायचं आहे पण तरी पाऊस बरा जोराचा आलेला आहे आणि मस्त तिकडे बोरगावला मी गेलो तिथे तिथेसुद्धा तुम्हाला नदीचा व्ह्यू दाखवणारच आहे शेवटला नक्की हा ब्लॉक शेवटपर्यंत पहा मस्त असं पाऊस आलेला आहे रिमझिम रिमझिम धारा छानच वाटतं हे आमचा ट्रेनिंग तुम्हाला पाहिलंच असेल तुम्ही इथे ना ना आणि ही इथे आम्ही बोरगावचं व्ह्यू आहे तुम्हाला जिथे मी म्हणाले कासमाल आहे त्या साईडला कासमालला जाताना नदी लागते आमची भोगावती नदी त्याला पहा किती पाणी आलेलं ला, आहे अगदी लाल लाल भडक झालेलं ला पाणी आहे पण किती व्ह्यू एकदम सुंदर आहे हिरवगार असं व्ह्यू आहे आम्ही जाताना हा थोडंसं असं शूट केलं होतं पण खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरणामधलं सगळं बोरगावला जाणारा रस्ता आहे <खाँगा> <खाँगा> पोचलेली आहे ओवीची साडी नवर साडी गौरीच्या तयारी चालू होती कारण माझी सुद्धा साडी आणि ओवीची सुद्धा तर ह्या ताईकडे इथे साडी शिवायला दिली होती तिने शिवलेली पण आहे त्याच्यावरती छान अशी नक्षी वगैरे पण केली जाते वर्क केलं जातं जिथे आता ते नक्षी बुटीक म्हणून आहे तिथे मी देते शिवायला तिची साडी तर कशा पद्धतीने शिवले आणि कोणत्या कलरची घेतले ते तुम्हाला बघायला मिळेल आणि ती ताई सुद्धा नक्षी कशी करते खूप छान करते तुम्ही पाहायला या आता चला साडी शिवून घेतलेली आहे ताईने ह्या शिवून ठेवलेली होती ती आत्ता मी न्यायला आलेली आहे तर इथे ही ओवीचा ग्रीन कलर बॉटर ग्रीन कलर घेतलेला आहे मी आणि मस्त अशी ही ब्राह्मणी पद्धतीची साडी शिवलेली आहे ह्या ताईने आणि हा इथे आहे ब्लाऊज हा तिने वर्क केलेला आहे सगळ्या प्रकारचे इथे वर्क ठेवून ते वर्क करतेस हँडवर वगैरे सगळं असते पेज आहे तुझं इंस्टाग्रामचं कोणतं आहे शिव बुटीक म्हणून माझं पेज नक्षी बुटीक म्हणून ओके हे आमच्या पेनमध्येच आहे तुम्ही जर आलात पेनमध्ये तर नक्की इथे भेट द्या कधी वाटलं तर तुम्ही इथे देऊ शकता तर इथे हा ओवीचा ब्लाऊज तिनेच शिवलेला आहे आणि त्यावरती वर्कसुद्धा केला हा आहे कमर बेल्ट मी तिच्या बेल्टवरती लिहून घेतलेलं आहे एकविरेची लेग तुम्हाला कोणत्याही प्रकारचं असं प्रकारचं बेल्ट वगैरे तुम्ही करू शकता इथे नऊवारी साडीज ब्लाऊज किंवा वर्क सुद्धा करतात तर अशा प्रकारची ओवीचं आहे ही साडी आहे माझी ही नऊवारी साडी आहे ह्या ताईकडेच नऊवारी साडी शिवायला द्यायला आलेली आहे तर ही हा माझा नॉर्मल कलर आहे आता कोणत्या पद्धतीचा लूक येणार आहे हा तुम्ही माझ्या गौरीच्या ब्लॉगमध्येच नक्की पहा कारण की गौरीलाच साडी ही नेसणार आहे त्यावेळेला तुम्ही नक्की पहा कोणत्या प्रकारची साडी मी शिवणार आहे आणि कशी दिसते ती ह्या ताईने माझं माप तर घेऊन झालेलं आहे जेव्हा रेडी साडी होईल तेव्हा सुद्धा आपण जेव्हा येणार आहोत तेव्हा इथे ते ब्लाउज बघूच या कशा पद्धतीने शिवलेली आहे पण दुख जो आहे तो तुम्हाला गौरीलाच बघायला मिळेल तर आता आपण इथे वर्क कोणतं केलं जातं ते पण बघूया हे आता आईने एक ब्लाउजचं वर्क केलेलं आहे पा खूप छान असं आहे हे कोणतं वर्क आहे हँडवर्कमध्ये मध्ये हॅन्डवर्क मध्ये पैठणी ब्लाउज येणार आहे आणि हा आहेत वर्कमध्ये मग ह्याची कॉस्ट कशी असते म्हणजे साधारणतः स्टार्टिंग तरी पासून पंधराशे पण चालू होतं फ्रंट बॅक दोन स्लीव आता ह्याचे किती असेल हे अठराशे ही अठराशे आणि ही हे दोन हे दोन हजार अजून काय करतेस काय काय लोगो वगैरे सगळं करते ब्लाऊज शिवते नववारी शिवते अजून लहान मुलींचे लहान मुलींचे फ्रॉक वन पीस प्लाझो ड्रेस करतेस नाही आहेत माझ्याकडे हा माझा जो वर्क करणारा ब्लाऊज आहे मी तो ब्लाऊज देण्यासाठी पण आलेली आहे ह्याला वर्क करून घ्यायचं आहे पण ह्याला मी माझ्या टेलरकडनंच आखून आणलेला आहे कारण की मी माझ्या टेलरकडे पहिल्यापासून जे जुना माझा टेलर आहे स्मिता टेलर त्या वहिनींकडेच हा ब्लाऊज शिवायला देते त्यामुळे इथे न देता मी तिकडे देणार आहे ही सुद्धा छान ताई शिवते पण माझा जो ठरलेला टेलर आहे त्यांच्याकडे देणार आहे तर इथे आता मी त्यांनी दिलेल्या वर्क आखून दिलेला आहे त्याच्यावर हिच्याकडनं मी आता वर्क करून घेणार आहे पण कोणता वर्क करणार आहे हा पुढच्या ब्लॉकमध्येच तुम्हाला दाखवणार जेव्हा मी ओवीची साडी आणि माझी नववारी साडी पूर्ण तयार होणार आणि मी जेव्हा नेशणार आहे गौरींना तेव्हाच तुम्हाला मी दाखवणार आहे इथे ब्लाऊज साडी नववारी सगळं शिवायला दिलेली आहे आता मी निघते